मित्रांनो नवरीला घास भरवणं नवऱ्याच्या चांगलंच आलंय भर मंडपात नवरीने तिच्या नवऱ्यासोबत जे काही केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल नक्की काय चला घेऊयात व्हायरल लग्नाचा मंडप आपल्याला दिसत आहे लग्नाच्या मंडपात नवरा नवरीने पोशाख परिधान केलेला आहे यात सुरुवातीस नवरी नवर देवाला जबरदस्ती मिठाई भरवत असल्याचे आपल्याला दिसत आहे त्यानंतर नवरीला मिठाई खायची नसल्यानेही तो तिला जबरदस्ती मिठाई भरवतो यामुळे नवरीला त्या नवरदेवाचा प्रचंड राग येतो यानंतर ती नवरी, नवर यान नवरी कसलाही विचार न करता सगळ्यांसमोर आपल्या होणाऱ्या मारते अवतार पाहून नेटकरी हैराण झालेत लग्नात नवऱ्याची होणारी दुलाई पाहून नेटकरी हा व्हिडिओ आपल्या मित्र मंडळीत व्हायरल करत आहेत नेटकर देखील हा व्हिडिओ पाहून कमेंट्स करत आहेत की नवरीला जर लग्नच करायचं नव्हतं तर आधीच सांगायचं होतं अशी नाटकं करून नवऱ्याची काय इज्जत घालवली व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा